अमोलदा किती जिताडी सोडलेलीस? हा बघा पहिलाच जिताडा आणि साईज बघा जिताड्याची.
100.
आहे काहीतरी जिताडा आहे माणसं. नाही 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 नाही, हे बघा आज काहीतरी वेगळाच बंटीला काहीतरी भेटलाय. अरे कौल चांगल्या साईजची मित्रांनो.
हे काय घालवला
उचल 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 उचल. थांब, किती आले?
वरती तर वरती.
नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं Alibagchakoli हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहे भात कापणी चालू आहे, पण भात कापणीच्या अपोजिट म्हणजे जी ओसाड शेती केलेली आहे त्यामध्ये आज चालू आहे ते म्हणजे मच्छी पकडायला. मच्छी सोडवलेली आहे मित्रांनो अमोलदादांनी त्या ओसाड शेतात. तर आपल्याला बघायला भेटणार आहे ती म्हणजे जिताडी आणि सोबत कटले वगैरे म्हणजे काळे मासे. तर चला त्याच्या शेतावर जातो आणि नंतर मग तुम्हाला अमोलदाशी भेट करून देतो. तर चला चालू आहे शेतावर. तर त्या अगोदर चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. समोर बघू शकता हा अमोलदाचा शेत आहे. भात टाकलेला त्यांनी, तिकडे बघू शकता भात आलेला. पण काय जमीन इकडे ओसाड असल्या कारणाने, पाणी गेल्या कारणाने भात काय झाला नाही. तर समोर बघू शकता याच्यात मच्छी खूप आहे, तर तुम्हाला दिसत असेल. तर इकडे बघा बंटी आणि तिकडे निशान. या अनुभव घ्यायला आले शेतावरचा, कारण यांना मी फर्स्ट टाईमच बघतोय. तिकडे अमोलदा गेला आहे, तो आला की तुम्हाला भेट करून देतो. त्याचाच हा शेत आहे. तर चला बघू आता, मच्छी तर 100% भेटणार आणि खूप मच्छी भेटणार. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ स्किप न करता पहा. तर बघा अमोलदा आला आहे. अमोलदा किती जिताडी सोडलेलीस? हा बघा पहिलाच जिताडा आणि साईज बघा जिताड्याची, कडक पीस,
100. हे ती बाली हो, बालदी नको तो आठवा घे माझा.
कडक पीस.
तो आता आणि
आज अशीच जिताडी तुम्हाला बघायला भेटणार आहेत.
पितळा असं अक्षर धर ते खपल आज धांबा
तर मित्रांनो आज जिताडे चांगली भेटणार आहेत आपल्याला. म्हणजे साईज बघू शकता, पहिलाच जिताडा आला आहे. जिताडाचं साईजच कडक आहे. तर किती सोडलेली जिताडी?
तरी 100 सोडलेली.
आणि दुसरा
खऊल सोडलेल्या 50-60 आणि 50 टॅम्परी सोडलेले.
हां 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 हां,
पण टॅम्परीज आतापर्यंत दोनच भेटले.
दोनच भेटले, म्हणजे आहेत भरपूर आहेत. पाणी गरम झालं आहे. तर या मच्छीचा काय करणार आहेस तू?
मी तळ्यात सोडणार माझ्या.
चालेल, नंतर जेव्हा आपल्याला गरज असेल तेव्हा आपण काढू.
हो, कोणी मच्छी घ्यायला आला तर त्याला देणार दिसत.
हां, देणार. तर कोणाला पाहिजे असेल ही मच्छी तर समोर नंबर येत असेल तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. मच्छी कधी पण अवेलेबल करून देऊ. दुसरा एक जिताडा आला.
आज जिताडी सर्व सफेद बघायला भेटेल आपल्याला. जिताडामध्ये पण दोन प्रकार असतात, एक काला आणि एक सफेद. सफेद असतो तो चांगला वाढतो.
ती माझी असते.
हां, तो काला आहे,
बोईट.
कावलं खाना इथना गेला, एक नाही लागला.
बोईट आला. आज दोन्ही आहेत ते नौके खेळाडू आहेत. इकडं बघा बंटी आणि इकडं निशान. कधी कधी नाही शेतावर येणारा माणूस आहे. तर त्याच्या शैलीत त्याला जिताडे काढायचं आहे, तर बघूया काढतंय का नाही तो. दादा भात टाकलेलाच ना,
हो, हे काय तो शेत गेलेला आहे.
गेला शेत, पाणी गेला कारणाने. हे बघ, हे बघ बंट्या, मच्छी बघा किती आहे.
तरी फक्त
जास्त असल्या पाणी असल्या कारणाने आपण पाग मारत आहोत, अख्ख्याने काय येत नाही. इथे थोडा खड्डा आहे, तर बघूया पागाला काय येते.
तू बाबा
टाकला पाहिलाच पा. तर बघूया, जिताड तर येणारच त्याच्यात.
काय नाही.
आहे काय, आहे काहीतरी आहे, जिताड आहे मला वाटतं. नाही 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 नाही, हे बघा आज काहीतरी वेगळाच जिताडा प्लस शिपनीस, सायप्रानीस बोलतात.
म्हणजे भेटत नाही. दोन टोच फुगे.
तुमचे तर काय बोलतात ते नक्की सांगा,
अकत घ्या, अकत घ्या.
नक्की सांगा. बघा साईज बघा काय आहे जिताड. असं घ्या, असं याला घे.
काय माहिती उकळ.
अजून एक पाग मारलाय, उकड आला की खालून जाईल. कटले कटलं बोईट मिक्स मावरा सगळा.
कटले बोईट.
बोईटचा साईज पण मस्त आलाय. आपल्या नवख्या खेळाडूला बंटीला काहीतरी भेटलाय. आहे खऊल चांगल्या साईजची मित्रांनो. ही इंग्लिश खौल म्हणजे जी सोडलेली खौल आहे ना ती, आणि आपली गावठी असते ती वेगळी असते. त्याच्यात पण दोन प्रकार असतात खौलीमध्ये. मित्रांनो एवढा भात टाकूनसुद्धा नुकसान बघू शकता. म्हणजे मेहनत पण खूप केलं आहे, कारण याच्यात ट्रॅक्टर वगैरे फिरवला आहे. तर पाणी गेल्या कारणाने इथे पीकच नाहीत. बघा आता भात बीत वगैरे टाकलेला, पण काय अवस्था आहे बघा. पूर्ण क्षेत्राला टाकलेला, आता राहिला आहे फक्त सुकसुकाट, म्हणजे जी मच्छी आहे ती राहिलं आहे. इकडे नौखा खेळाडू पाक टाकत आहे.
डोंबलाव.
आपण त्याच्यातनं डबक्यातनं आलो, आता इकडे चालीमध्ये झोलायचं आहे. तर चालीमध्ये बघूया जिताडी काय आहे. जिताडी तर 100% असणार. आणि जिताडीची तुम्ही साईज बघितला असाल, पहिला डेमो होता. आता बघा इकडे पिक्चर दाखवतो. इटा काढतात इथं लगेच.
लाव लाव.
नौखा खेळाडू, याला एक बोईट पण धरता नाही.
असं
<laughs> अरे समोर
पुढे
पुढं ला, पुढं
काय
आपल्याला तिकडं न्यायची आहे मच्छी. हे बघ गेला जिताडा. थांब जरा, तिथंच लाव निशान, तिथंच लाव.
हॅलो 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 यार.
थांब आका. जिताडा गेला इकडे बोलते.
पायाखाली
भेटला
इथं हवा हवा समोर इथं नाही रे, हो तिथंच आहे रे.
हा इथे इथे
तुझ्या पायाखाली असता नाही रे. आलं का एवढा पल्ला
फेस कारला आपल्याला
आई झवलीचा कंडवला.
असेल असेल ना, एवढा नाही याच्यावरती ना.
ए हवडा कसा काय जाईल पाय
इकडे इथनच गेला इकडे
गंधर आला बघ.
गंडवला धर धर आला
यो काय गालवलाच काय.
ये ना तो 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 घे धर ये हात तो को
चला धर अक्का धर
पहिला जिताडा काढलाय बघ. आणि इकडे बघ इकडे बघ.
आणि घे
मच्छी मित्रांनो जास्त असल्या कारणाने, पाणी जास्त असल्या कारणामुळे मच्छी भेटत नाही. तर इथे बघा पाग मारते. तर आता बघूया पागाला काय येते. इथे छोटासा डबका आहे. डबका तर प्रत्येक शेतात तुम्हाला बघायला भेटला असेल आणि असतोच असतो. तर बघा पाग बघा किती मोठा आहे. आता मच्छी आले भरपूर. आलाय आलाय रायगडचा टायगर आलेला दिसते. नाही नाही खऊल आले.
कौल काही
हे बघा खऊल बघा साईज. मित्रांनो इकडचे चाऊल केले तर सर्व मच्छी इकडे आले. हे बघा मच्छी बघा समोर. हे बघा मच्छी बघा. हे बघा आता जिताडा आहे.
काय रे नुसती ऊल आहे मच्छी नुसती ऊल आहे.
मच्छी पाणी आहे ना, काल आहे,
बोलत
बोईट आहे बोईट. मित्रांनो इकडे जिताड आले. इकडे पण ते कांडोले टाईट नाही टाकले. हा बघा समोर एक आला जिताडा धरला.
आला
काम 50 घे आता.
म्हटलं अजून एक जिताडा मोठा आला सांगते. आहे काय का आलाय जिताडा झाला नाही, खऊल आला. ए तुम्ही इथं मोठा जिताडा गेला. हे बघ म्हणते तो सावकाश जा, या साईडला जा. उचल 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 उचल. हा बघ थांब, किती आले? हां 3 आले, 2 आले, 3 आले. जिताडा आहे
चला ना बघू ठेवलं
इकडं खौल आणि जिताडा. ठीक आहे. हे बघ दादा, हे बघ, हे बघ, हे हे इथं होते, इथंच होते. हे बघ,
पकड पाय दोन इथं होता काहीतरी.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
इकडे
काल काटला आला.
काटला आहे रे,
दुसरा काहीतरी होता ना.
दुसरा होता, काटला नव्हता. पण पकड हातात जाऊ मी
जा याचा
बालदी नको, मी पण टाक ना हातात तिकडे काय इथं टाकलं
तो दादा. हे जिताडा आहे, जिताडा जिताडा
थोडा गंडवला
हे बघ
गंडवला बस आता बघ
जिताडा मस्त आहे.
हे काट
मित्रांनो आज डबक्यात आपल्याला मच्छी बघा किती भेटले.
अजून हाय मग
हाय मच्छी. तू याचा टाकून नंतर मग डबल पकडू.
What direct घे
खवले आणि जिताडे मिक्स आहे.
वरती तर वरती.
अरे बाबा, ही बघ
ओके जाऊ मी.
जा. त्याला दुमडू नको दादा, दुमडू नको तसेच नाही.
इकडे
आज तुम्हाला खवली चांगल्या बघायला भेटल्या असतील, कारण चांगल्या झालेल्या आहे साईज खवलींची. ही बघ, ही बघ निशाणी, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ समोर, ही बघ, ही बघ समोरला, समोरला, समोर. हे आले आले खौल, चांगल्या साईजची खौल. मित्रांनो बघू शकता आपल्याला एकाच चालीत किती मच्छी भेटले. बरीच जिताडी, 7 10-12 झाले असतील ना निशान, 10-12 जिताडी आणि खवली, आणि साईज पण चांगली आहे, म्हणजे सफेद जिताडी सगळी. तर तिकडे पण मच्छी भरपूर आहे. तर बघू व्हिडिओमध्ये व्हिडिओ स्किप न करता पहा व्हिडिओ. अजून एक जिताडा आणला आहे, बघूया काय साईज आहे. वेगळी आणले मच्छी. किती जिताडा आणि बोईट आहे, त्याच्यात खौल आहे.
बघा खौल बघा.
डोका कुठं आहे तिथं? काम पाच बोलता येतो ती. बघ बघ.
जशी माझी इथून गेल.
आला का आला कटला
कुठलं अरे बोल तिकडे जातात की आला लागला. इकडे तिथं एवढी वेळ गेली असते ना, पण रोज बसेल तुला समजणारच नाही.
बसले की तिथंच बसले. हे बघ खौल दादा, हे बघ दादा खौल, हे बघ इथं मारा का मार तिथं खौल आले
हा बघ इकडे पुढे इथं कुठे
दे.
तो काय आहे?
इकडं आला कुठंतरी का आला खौलच आला दुसरी पण.
पाहू.
यांच्या या खौल्यांचे मित्रांनो उकड भारी खायला, जी सफेद मच्छी असते ती.
एक नंबर.
तर तुम्हाला पुढची व्हिडिओ येईल एखाद तरी खौलींच्या उकड्यांची 100%. तर बघूया अजून काय भेटते.
मित्राच्या तल्यावर पार्टीला कोण तुम्ही?
शेवटचा पाग बघूया आता काय ते शेवटच्या पागात. पाणी जास्त असल्या कारणाने मच्छी काय भेटत नाही, तर बघूया काय भेटतंय आणखीन. पाग आला,
एक गेम केला, एक गेम तो जरा बघा ह्याला
चला पाग टाकायला सज्ज
इंस्टाला का इंस्टाला इंस्टाला
परत चेंज करायचं आहे. एक आहे
हा इथं दणकी दिदी
आहे काय बघूया.
बालो.
सांगते
रे पाहिजे रे.
आलाय सांगते, तर बघूया आता काय काय
कटलं
कटलं चालेल शेवटचा पण.
कटलं आणि बोई शिनाल डोंगर.
तर मित्रांनो फायनली मच्छी पकडून झालेला आहे. पूर्ण काय भेटली नाही, पाणी जास्त असल्या कारणाने. तर सूर्यास्त पण झाला आहे. आणि मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.